वारी करत असताना वारी म्हणजे काय, वारकरी म्हणजे काय, खरा वारकरी कोणाला म्हणावं आणि क वारी आज जी वारीचं स्वरूप पाहतो आपण, किंवा एक गोळा करणे किंवा नुसते पाय जाणे, मुखात नाम घेणे म्हणजे वारी नव्हे. वारकऱ्याचा अर्थ खरा समजला पाहिजे. वारकरी वारी का करावी हे देखील खऱ्या अर्थाने जनतेला साम सामान्य जनतेला समजलं पाहिजे. त्याचबरोबर संतांचे खरे विचार समाजापर्यंत खऱ्या अर्थाने आपण सर्वांनी पोचवावेत. संत साहित्याचे वाचन करण्याची वेळ आत्ता खऱ्या अर्थाने आलेली आहे. संत साहित्य खरं समाजापर्यंत पोचलं पाहिजे. त्या संत साहित्यावर खऱ्या अर्थाने अभ्यास झाला पाहिजे किंवा चिकित्सा झाली पाहिजे आणि त्या चिकित्सा होऊन खरं काय खोटं काय किंवा काल्पनिक कथावर किती विश्वास ठेवायचा हे जनतेने किंवा सर्वसामान्य वारकऱ्यांनी ह्याच्यावरती नक्की विचार करावा. परंतु खऱ्या अर्थाने एक चिकित्सक प्रबोधन होणं काळाची गरज आहे. सर्व वारकरी संप्रदायाला माझी एक विनंती आहे की आपण संतांचे खरे विचार आपण जनतेपर्यंत पोचूया व व त्या साहित्यावर आपण चिकित्सा करून ते खरं आहे किंवा खोटं आहे हे त्याची पडताळणी करून हे संत साहित्य आपण सर्व वारकरी आज बांधवांच्या माध्यमातून आम जनतेपर्यंत पोचवूया. संत साहित्य जागृती आपण सर्व मिळून करूया. जय जिजाऊ, जय शिवराय. मी उत्तम बाप्पू गुलाब कामठे. सध्या महाराष्ट्रामध्ये वारीचं आयोजन मोठ्या प्रमाणावर चालू आहे. काल परवाच या पुण्यातून संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम महाराज यांच्या पालख्याचं प्रस्थान पुढं पंढरपूर दिशेने झालेलं आहे. ही वारीची परंपरा ही महाराष्ट्राचं एक भूषण आहे. या वारीमध्ये सर्व जाती धर्माचे लोक ह्यामध्ये सहभागी होत असतात. यामध्ये लहान मोठा कोणी नसतो. वारकरी पत्याला माऊली यांना शब्दांनी संबोधतात. माऊलीचा अर्थ आई किंवा माया या दृष्टिकोनातून वारकरी सगळ्यांना माऊली म्हणतात. आणि वारीची परंपरा ही अगदी इतिहास कालापासून, अगदी बाराव्या शतकापासून सुरू सुरू झालेली वारी. पूर्वी वारीचं स्वरूप हे फक्त वा पायी वारी होतं किंवा पंढरपूरला जाणे, वारी करणे याला वारी म्हणत होते पूर्वीच्या काळात. त्यानंतर ह्या वारीचं स्वरूप पुढं जाऊन बदलत गेलं. या वारी स्वरूपात पालखी स्वरूपात आलं. ही पालखी सुरुवात जगतगुरु तुकाराम महाराज यांचे चिरंजीव संत नारायण महाराज मोरे यांनी खऱ्या अर्थाने या पालखी सोहळ्याला सुरुवात केली. त्यांनी सर्वप्रथम तुकाराम महाराजांच्या पादुका ह्या देहू इथून घेऊन त्यानंतर संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी पा पादुका ह्या आळंदीतून घेऊन ही वारी सुरू झाली. आणि वारी सुरू करत असताना त्या काळात यौवनी काळ होता, स्वराज्य होतं शिवरायांचं.
त्या काळामध्ये यवनी काळ असल्यामुळं अनेक वारीवरती आघात व्हायचे, शत्रूंचे हल्ले व्हायचे. या हल्ल्यातून बचाव व्हावा या दृष्टिकोनातून छत्रपती संभाजी महाराज यांनी या खरा या वारीला राज आश्रय दिला आणि वारी खऱ्या अर्थाने संभाजी महाराजांनी सुरू केली म्हणलं तरी हरकत नाही. कारण वारी सुरू करत असताना संभाजी महाराजांनी या वारीचा सगळा खर्च हा त्यांच्या दारा शासनाच्या शासनामध्ये त्या स्वराज्याच्या तिजोरीतून दिला दिला गेला होता. या वारीला पूर्ण संरक्षण, जे आज आपण अश्व पाहतो, जे घोडे, या अश्व देखील महाराजांनी त्या काळात दिले होते आणि ती आ पायी वारी पालखी स्वरूपात सुरू आली आणि त्या पायी वारी पालखी सोहळ्याचं आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर रूपांतर झालं. संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर जग भारतातून अनेक राज्यातून संत महंत या पायी सोहळ्यामध्ये सहभागी होत असतात. यामध्ये अनेक प्रकारचे अनेक जाती धर्माचे संत या सोहळ्यामध्ये सहभागी असतात. ही वारीचा फार प्रचंड मोठा इतिहास या वारीला लाभलेला आहे. वारी म्हणजे फक्त वारकरी नव्हे किंवा वारी करणे नव्हे, तर वारीचा हा जो वारकरी होता हाच पूर्वी शिवरायांचा धारकरी होता. या तुकाराम महाराज ह्या आपल्या पुणे परिसरातून ज्यावेळेस प्रबोधन करत होते, ज्यावेळी स्वराज्य स्थापना आली शिवाजी शिवाजी शिवरायांच्या काळात, त्यावेळी खऱ्या अर्थाने या धारकरी पुरवण्याचं काम जर कोणी प्रबोधन करून कोणी केलं असेल, जगतगुरु तुकाराम महाराजांनी केलं. हेच वारकरी पुढे धारकरी झाले, शिवरायांच्या सेवेमध्ये सहभागी झाले आणि पुढे शिवरायांचं स्वराज्य आपण सर्वांनी पाहिलं आहे. त्याबद्दल सांगण्याची काही मला या ठिकाणी आवश्यकता वाटत नाही. यामध्ये अनेक स्थान संतांचं नामदेव महाराजापासून ते आजच्या विसाव्या शतकातील तुकडोजी महाराज गाडगेबाबा यापर्यंत अनेक संतांनी यामध्ये आपलं योगदान दिलेलं आहे. सर्व समाजातील संतांनी त्यांनी कोणतीही जात, धर्म, पंथ हा पाहिलेला नाही. सर्व समुदायाच्या संतांचं यामध्ये फार मोठं योगदान आहे. पंढरीचा विठ्ठल हा बहुजनांचं दैवत. विठ्ठलाला एक पाहण्याची किंवा विठ्ठलाची भक्ती करण्याची ही वारकऱ्यांची पूर्व परंपरा आज एक चालत आली आहे. हा बहुजनांचा इतिहास खऱ्या अर्थानं समाजाला समजणं काळाची गरज आहे. आपण एक वारकरी संप्रदायाचं उद्दिष्ट पाहिलं तर वारकरी चळवळ ही त्या काळात वैदिक धर्मविरोधांच्या विरोधात प्रचंड विद्रोह करणारी एक ताकद उभी राहिली होती. खऱ्या अर्थाने वारकरी शब्दाचा अर्थच विद्रोह होतो. वार म्हणजे आघात करणे आणि ती संपवणे म्हणजे वार. उदाहरणार्थ वार करणे, वार कर करणे आणि करी. वार करणे, करी म्हणजे करणारे आणि कर म्हणजे हात. ज्या हाताने अन्यायाविरुद्ध वार करण्यात ताकद आहे तो वारकरी. वार म्हणजे युद्ध.
मग तुकाराम महाराज सांगतात, रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग. या तुकारामाच्या अभंगाप्रमाणे आपण हे वारकऱ्याची जर पाहिले असेल तर खऱ्या अर्थानं वारकरी हा त्या काळातील एक फार मोठी ताकद, चळवळ, अन्याय लढणारी उभी होती. तुकाराम महाराजांनी जर सांगितलं आम्हाला रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग, खरंच आमच्यावर आता या युद्धाचा खरा प्रसंग आहे असं मला या ठिकाणी वाटतंय. आणि त्याचबरोबर आज जी वारकरी आज येणारी आषाढी एकादशी आहे, या एकादशी निमित्त सर्व संपूर्ण महाराष्ट्रातून किंवा देशभरातून जे वारकरी बांधव या ठिकाणी वय मेळावा ज्या ठिकाणी भरतोय वारकऱ्यांचा, त्या मेळाव्यास माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं, त्या संभाजी ब्रिगेडच्या वतीनं मी मनपूर्वक हार्दिक शुभ शुभे शुभेच्छा देतो. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.